अ, दादा आता प्रसन्न वातावरण आहे सर्व, अ, म्हणजे व्यवस्थित चाललंय, चांगलं चाललंय.
दादा
मथुर अ, गुलाल घेतोय कायम. पण लंपीच्या काळामध्ये ज्यावेळेस वाईट काळ सुरू होता अ, त्यावेळेस म- अ, मनस्थिती कशी होती आणि त्यावेळेस काय प्रतिक्रिया यायच्या समोरून, ते पण सांगावं जरा प्रेक्षकांना.
तो एवढा जिद्द आहे ना, मथुर एवढा जिद्दी आहे ना का त्याच्यासारखाच मी पण जिद्दी आहे.
हां.
मी पण गोळ्या वार सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत. एक जसं माझ्यावर दुःख कोसळले त्या दुःखातून एकदम ठाम राहून आपण त्याच जिद्दीने मैदानात उतरलो. आता माझ्या जागेवर दुसरा कोणी असता तर घरातून निघाला पण नसता, पण मी बिंदास राहतो. तसं त्यांनी त्याच्या स्वतःवर भरोसा ठेवून आणि महादेवाच्यावर त्या कृपेने आशीर्वाद देऊन मथुर पण थाटामाटातच राहिलेला आहे. जेव्हा एवढे ग रक्ताच्या गाठी पण पडत होते तेव्हा पण तो त्याच्या रुबाब काही कमी नव्हता केला त्याने, आणि त्याची तब्येत बिब्येत त्यांनी सोडली नव्हती. त्याला माहिती आहे मला याच्या पुढं माझ्या चाहत्यांसाठी मला पळायचं आहे, माझ्या मालकासाठी पळायचं आहे, कारण की खूप स्ट्रगल केला आहे. तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे यामध्ये किती मी भोग भोगलेले आहेत, जेल बघितलेले आहे, सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळे दुःख झेललेले आहेत. या श म्हणजे पण त्यांनी ते आज म्हणजे सगळ्यांचा परतफेड मला करून दिला. म्हणजे आज जरी पण काय आयुष्यात घडल ते एकदम थाटामाटातच राहणार त्या त्याचा मात करून पण
त्याचा आणि त्याचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती आहे शंभर
आयुष्यभर आहे त्याची साथ, त्याचा आशीर्वाद आहे म्हणून आज मी तुमच्या सगळ्यांसमोर आहे.
टक्के. का दादा मागलेला नाही गेलो.
कोण नाही गेलो मी मी आधीच सांगितलं होतं मला जमणार नाही, कारण की आता सध्या मैदानं सहा सहा दिवसाला पाच पाच दिवसाला मैदानं पडलेली आहेत, त्याच्यामुळं
अ, काय सांगशील आता आता हे कितवं हिंद केसरीचं मैदान अ, मथुर झालं किती वेळा?
आता आता एक नंबर केलेलाच मी सांगू शकतो, बाकी इतर नाही सांगू शकत. आपण एक नंबर करूनच ठाम राहतो, जेवढे एक नंबर करू तेवढेच बोलू शकतो.
बर.
ते आता व्यवस्थित सगळं बघून सांगायला लागेल, <laughs>
एकदा कन्फर्म करून सगळं व्यवस्थित.
हवेत नाही बोलता येत ना काय, मग काय कुठे चुकलो एखादी गोष्ट मग तीच धरून बसतात विरोधक. त्याच्यामुळे मग ते आपण चांगला विचार करू याच्या पुढच्या बाईटमध्ये रीतसर सांगेल कुठे कुठे काय काय केलं आहे, कारण की त्यांनी खूप मैदानं गाजवल्यात. मथुर आणि शिरसवाडीची रायफल
हां, आज अ, दोन्ही नंदी आज फायनलसाठी पात्र झाले, काय सांगचाल?
आज आनंदाची गोष्ट आहे. आणि जिथे अस्मितेचा आणि इज्जतीचा प्रश्न इथं तिथं नक्कीच मथुर दाखवून देतो का मथुर आणि मथुरचे जे चाहते आहेत तर मला काय करायचं आहे त्या चाहत्यांसाठी, तो त्या टायमाला दाखवून देतो त्याच्या.
अ, काय सांगचाल, कसं काय नियोजन झालं होतं संपूर्ण आजचं?
नियोजन आता ज्या नंदीने आपल्याला पडत्या काळात साथ दिली होती मग त्यांनी जेव्हा आपल्याला शब्द टाकला तर आपण त्याला कधी नाही बोलू शकत नाही. मग त्याच्यामुळे हा पैरा आमचा पाठीमागच्याच मैदानामध्ये फिक्स झाला होता. याच्या पुढचे पण पैरे तीन चार फिक्स झाल्यात.
बर.
हां, ज्यांनी मला दुःखाच्या काळात साथ दिली त्यांच्यामध्ये मथुर पळणार आहे याच्या पुढं.
का हो दादा असं? म्हणजे काय?
त्यांनी मला साथ दिली होती, भले याच्या पुढे हारजीत होत राहणार पण मथुर त्यांच्यामध्ये पळणार.
बर.
दादा, मथुर आणि रायफल विषयच हार्ड होता, गुलालात राहणारच होतं, पण त्याच्याबरोबर अच्युत ड्रायव्हरची मोठी कामगिरी होती, काय बोलत?
आता त्याला मला काय सांगायचं असतं ते मी बरोबर वेळेवर सांगतो. आणि जेव्हा मला जे करायचं आहे, मला एकदम मी ठरवलं आणि निश्चितपणे एकदम ठामपणे बोललो का मला हे पाहिजे ते पाहिजे. कारण की प्रत्येक टायमाला जिद्द मनामध्ये ठेवायला पाहिजे आपण. त्या आपल्या महादेवाच्या नंदीमध्ये तर जिद्द असते, पण त्या मालकांनी पण ती जिद्द दाखवली पाहिजे. तो राग, जी धमक काय असते ती आखाड्यात उतरल्यानंतर दाखवायची असते, कुठे पण दाखवून मतलब नसते. म्हणून मी योग्य वेळी ती माझा काय असते रंगरूप ते मी बरोबर पद्धतशीर दाखवत असतो.
अं, दादा, अं, जेवढं मोठं मैदान तेवढं मथुर कधीच नाराज करत नाही. आज आत्ताचा आत्ताचा इतिहास आहे आणि पूर्वीचा, या पूर्वीचा पण इतिहास.
रात्री दीड वाजता निघालो आहे, किती वाजता पोचलो इथे बघितला तुम्ही. मग त्याच्यामुळे जर आम्ही पण आठ आठ तास प्रवास करून इथे येतो आणि जेव्हा अस्मितेचा विषय असतो मग त्याला असं वाटतं मी किती पळू ना किती नाही पळू. मग त्याच्यामुळे आज सगळ्याच गाड्या बघा, सगळ्या गाड्या टॉपच्याच होत्या, भारी होत्या, सगळेच नंदी चांगले पळाले, त्यातून एक गाडी आपली चांगली पळाली.
सर्वप्रथम तुम्ही मैदानात आल्यानंतर अं, पहिल्यांदा मथुरचं दर्शन घेता आणि
माझा देव आहे, माझ्या देवाचंच दर्शन घेणार ना. इथे काय मैदानात आल्यानंतर घरी पण रोज त्याच्या पाया पडल्याशिवाय निघत नाही घरातून बाहेर, बाकी तर गोष्टी लांबच राहिल्या.
बर.